स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
आंबेगाव तालुक्यातील थोरांदळे गावच्या हद्दीतील तुर्केमाळा येथे दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा दोन वाजायचे सुमारास स्वाती टेमगिरे यांचे राहत असलेले घराचे कुलूप कोयंडा कशाने तरी तोडून घरात प्रवेश करून कपाटात लॉकरमध्ये ठेवलेले दोन सोन्याची चैन चोरट्यांनी चोरून नेली. याबाबतची तक्रार स्वाती संतोष टेमगिरे यांनी मंचर पोलीस स्टेशनला देऊन अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान मिळालेली माहिती अशी की फिर्यादी टेमगिरे यांचे पती पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक येथे काम करत असतात. मात्र दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा दोन वाजायचे सुमारास फिर्यादी टेमगिरे या घराला कुलूप लावून नारायणगाव येथे भाजीपाला आणण्यासाठी गेले होते आणि त्याच दिवशी शनिवार असल्या कारणाने तसेच बँकेला देखील सुट्टी असल्याने फिर्यादी यांचे पती कामानिमित्त आळेफाटा येथे गेले होते. फिर्यादी या नारायणगाव येथून भाजीपाला घेऊन सायंकाळी पावणे पाच वाजायच्या सुमारास घरापुढे येऊन दरवाजा उघडण्यासाठी गेले असता दरवाजाची कडी कोयंडा तुटलेला दिसला व कुलूप दरवाजाच्या बाजूला जवळ पडलेले दिसले. म्हणून दरवाजा ढकलून घरात आतमध्ये जाऊन पाहिले असता फिर्यादी यांना त्यांचे कपाटात असलेली पर्स बाथरूम जवळ पडलेली दिसली. त्यानंतर ते बेडरूमकडे गेले तेव्हा बेडरूमचा दरवाजा देखील त्यांना उघडा दिसला. त्याच दरम्यान बेडरूममध्ये जाऊन पाहिले असता बेडरूममधील असणारे लोखंडी कपाटातील कपडे अस्ताव्यस्त पडलेले दिसले. तसेच कपाटातील लॉकरचा दरवाजा उघडा दिसला. म्हणून फिर्यादी यांनी लॉकरमध्ये ठेवलेल्या सोन्यांचे वस्तूचे पाहणी केली असता त्या सोन्याच्या वस्तू फिर्यादी यांना कपाटातील लॉकरमध्ये दिसल्या नाहीत. फिर्यादी यांनी आपले घरात चोरी झाल्याचे समजताच मंचर पोलीस स्टेशनशी संपर्क केला आणि झालेली घटना सांगितली. मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई लक्ष्मण मुंडे यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन घडलेल्या घटनेची दखल घेतली आणि अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. या घटनेचा पुढील तपास मंचर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई लक्ष्मण वंडे हे करत आहेत.